एक बावले नुसतं बापने सांग आपले पोर देखाल जाणं शिव असं. दुपारले गोष्ट होय नी, निरोप येईल एक ठिकाणी ना म्हणे आपले तुमसाठी पोर देखाल जाणे बावड्या. म्हणे असं आहे का, पोर देखाल जाणे बावड्यान तयारी. दुपारनी बात होई गई. मन बाप सांग ना काल दिन पोर देखाल जाणे. बावड्या दिनभर विचार करा पोर देखाल जाणे, कोणतं शर्ट घालू, पॅन्ट कोणी मागू, बेल्ट कोणा मागून, बूट कोणा लिहू. बावड्यान दिनभर तीच तयारी विचारस मा. संध्याकाळ बावड्या झोपना दाबावर. बावड्या विचार करा ना पोर दखीव ना बावड्या सपन मा बरं. बावड्या पोर दखीव ना बावड्यान लगीन होई गया, बावड्याला एक पोऱ्या होई गया सपन मा पोऱ्या होई गया. आणि ती बाई सांग राहिली बावड्याला, ओ my तताईन सारखा ना तू पोऱ्या दाबाय जाईना बावड्या सरकना तता सरकाना माय पोऱ्याना हात दाबारा बावड्या सरकना तता सरकाना तता करता करता बावड्या दाबलीन खाली. मग बावड्याना डोया उघडणार. आपण.